नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अतिशय झटपट होणारा चविष्ट रुचकर असा तोंडली भात बनवणार आहोत. तर तोंडली भात करताना तांदूळ कोणता वापरायचा, त्याचबरोबर यासाठी एक फ्रेश मसाला आपण बनवला आहे ज्यामुळे या भाताची चव अप्रतिम लागते आणि अगदी घरातील उपलब्ध साहित्यामधूनच हा मसाला तयार होतो. तर चला आधी मसाला कसा बनवायचा ते बघून घेऊयात. तर त्यासाठी एका पॅनमध्ये दोन मोठे चमचे सुकं खोबरं किसून वापरायचं आहे. मंद आचेवर हे खोबरं हलक्याशा गुलाबी रंगावर आलं की मग यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा भरून धने टाकायचे आहे. धने मात्र चांगले भाजून घ्यायचे. धने कच्चे राहिले तर मग या मसाल्याची चव चांगली लागत नाही, म्हणून गॅसची फ्लेम आपल्याला पूर्णपणे मंदच ठेवायची आहे, लोच ठेवायची आहे. यामध्ये एक चमचा जिरे टाकायचा आहे आणि एक मोठा तुकडा दालचिनीचा टाकून घ्यायचा आहे. त्याचबरोबर चार ते पाच लवंगा आणि आठ ते दहा काळे मिरे टाकायचे आहे. आणि आता मंद आचेवर काही सेकंदासाठी हे मसाले गरम करून घ्यायचे आहे, भाजून घ्यायचे आहे आणि मग गॅसची फ्लेम बंद करायची आणि रूम टेम्परेचरवर हे मसाले पूर्णपणे गार करून घ्यायचे आहे. आता मसाले गार झाले की मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये टाकून याची पावडर तयार करायची आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे. तर इथे आपला मसालासुद्धा रेडी झालेला आहे. आता एका पॅनमध्ये दोन मोठे चमचे तेल घ्यायचं आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही साजूक तूपही वापरू शकता, त्यानेही चव खूप छान लागते. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी आणि पाव चमचा हिंग घालायचा आहे. त्याचबरोबर दोन हिरव्या मिरच्या आहे ज्या लांबट आकारामध्ये कट करून घेतल्या आहे. तसेच यामध्ये दोन तमालपत्र टाकायची आहे, दोन हिरवे वेलदोडे आणि एक छोटा तुकडा दालचिनीचा आणि दहा ते बारा काजूच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहे. काजूच्या पाकळ्या हलक्याशा गुलाबी रंगावर आपल्याला परतवून घ्यायच्या आहे. थोडासा यांचा रंग बदलला की कढीपत्त्याची दहा ते बारा पानं टाकून घ्यायची आहे. कढीपत्त्याची पानंसुद्धा चांगली परतवून घ्यायची आणि मग यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची आहे. आपण फ्रेश मसाला तयार केला आहे त्यामुळे आपण दुसरे कुठलेही मसाले यामध्ये वापरलेले नाही आहे. यामध्ये आता आपण तोंडली टाकणार आहोत. तर शंभर ते सव्वाशे ग्रॅम इथे ही तोंडली होती जी स्वच्छ धुवून पुसून अशी लांबट आकारामध्ये मी कट करून घेतली आहे. तर तोंडली टाकली की एखाद्या मिनटासाठी लो टू मीडियम फ्लेमवर ही चांगली परतवून घ्यायची आणि मग आपण यामध्ये तांदूळ टाकणार आहोत. तर एक कप बासमती तांदूळ घेतला होता जो स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आणि अर्ध्या तासासाठी पाण्यामध्ये सोक करायचा आहे. एक अर्ध्या तासानंतर तो मी चाळणीमध्ये निथळून घेतलेला आहे. मी इथे बासमती तांदूळ वापरला आहे, तुम्ही इथे सुरती कोलम वापरू शकतात किंवा काली मूच वापरू शकतात किंवा मग बासमती तुकडा वापरला या भातासाठी तरीही चालेल. यामध्ये आता फ्रेश तयार करून घेतलेला सर्व मसाला मी टाकून घेतलेला आहे. मसाला टाकला की सर्व तो व्यवस्थित परतवायचा. मग यामध्ये दोन कप आपल्याला गरम करून घेतलेलं पाणी आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
तर एक कप बासमती तांदळासाठी मी दोन कप गरम पाणी याच ठिकाणी वापरलं आहे. आता याला एक हाय फ्लेमवर उकळी आणायची. मग गॅसची फ्लेम उकळी आली की मंद करायची आहे, लो करायची आहे. यावर झाकण ठेवून पूर्णपणे हा वाफवून घ्यायचा. हे बघा, मस्त वाफलेला आहे. यातलं सर्व पाणी आपलं व्यवस्थित आटलेलं आहे. आता आपण काय करायचं, याला एकदा हलक्या हाताने मिक्स करायचं आहे आणि यावर पुन्हा झाकण ठेवायचं. गॅसची फ्लेम बंद करायची. पंधरा मिनिट असाच हा झाकण ठेवून आपल्याला रेस्ट करायला ठेवायचा आहे. तुम्ही ही सर्व प्रोसेस कुकरमध्ये सुद्धा करू शकता. दोन शिट्ट्यांमध्ये आपला हा भात अगदी मस्त शिजून तयार होतो. तर इथे आपला हा अगदी मोकळा मोकळा तोंडली भात रेडी झालेला आहे. तो मी एका डिशमध्ये सर्व केला आहे. तुम्हीसुद्धा ही पद्धत वापरून, हा मसाला वापरून एकदा तोंडली भात करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.